नमस्कार. सीईटी सेलवर मिळालेलं M B B S, B D S, B M S, B H M S कॉलेज जॉईन करून चांगल्या कॉलेजसाठी बेटरमेंट, थोडक्यात आपण अपग्रेडमध्ये कसं जावं याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून बघतोय. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच पुढचे येणारे जे व्हिडिओज आहेत हे तुमच्या ॲडमिशन प्रक्रियेपर्यंत तुमच्या कामात येतील. बघा, आता सीईटी सेलवर दोन प्रकारचे ग्रुप असतात हे आपल्याला माहिती आहे. जसं की पहिला ग्रुप असतो एम बी बी एस आणि बी डी एस जे विद्यार्थी करतायत, चॉईस फिलिंग के करतायत, तर त्यांच्यासाठीचा हा ग्रुप असतो ग्रुप ए. दुसरा जो ग्रुप आहे तर तो ग्रुप बी, की जो असतो बी एम एस, त्यानंतर बी एच एम एस आणि बी यू एम एस हा एक कोर्स सुद्धा यामध्ये इन्क्लूड होतो. आता हे आयुषचे कोर्सेस ग्रुप बी मध्ये आणि M B B S, B D S medical courses group A मध्ये. आता यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे राऊंड होतात. जसं की समजा आपण जर पहिल्या राऊंडची चॉईस फिलिंग केली तर आपल्याला बेटरमेंटमध्ये अजून पुढच्या कॉलेजसाठी प्रयत्न करायचे. एखादं कॉलेज आपल्याला फर्स्ट राऊंडमध्ये मिळालेलं असतं, ते आपल्याला जॉईन करायचं असतं. मग ही प्रक्रिया नेमकी कशी चालते ग्रुपनुसार आपण बघतोय. तुम्ही जरी समजा M B B S, B D एसचे राऊंड करत नसाल, B M S, B H M एसचे राऊंड करत असाल तर प्रक्रिया ही दोन्ही ठिकाणी सुद्धा सारखीच चालते. तर त्यामुळं महत्त्वाचं आहे की राऊंडचे नियम तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहेत. आता बघा, समजा आपल्याला राऊंड वन जो आहे तर याच्या चॉईस फिलिंग आपण केलेल्या आहेत राऊंड वनच्या. आता राऊंड वनमध्ये ज्या आपण चॉईस फिलिंग करतोय मित्रांनो, तर चॉईस फिलिंग करत असताना राऊंड वनमध्ये जो आपल्याला सिलेक्शन लिस्टची जी पी डी एफ मिळते चॉईस फिलिंग झाल्याच्या नंतर, राऊंड वनच्या चॉईस फिलिंग कंप्लीट झाल्याच्या नंतर selection list C E T cell publish करते. आता समजा या पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला एखादं कॉलेज मिळालं. आता जे पण कॉलेज मिळालेलं आहे तर आपल्याला प्रक्रिया नेमकी काय काय करावी लागते आणि नंतर बेटरमेंट कसं होतं तर हे आपण सुरुवातीला बघूया. बघा, समजा राऊंड वनच्या सिलेक्शन लिस्टमध्ये आपलं नाव आलेलं आहे. दोन्ही ठिकाणी हे काउन्सिलिंग बेटरमेंटची प्रक्रिया सारखीच असते. तर त्यामुळं राऊंड वनमध्ये इकडे येऊ द्या की इकडे येऊ द्या, आपलं समजा नाव आलेलं आपल्याला दिसलं आणि आपल्या नावासमोर कॉलेज लागलेलं आहे. नाव तर सर्वांचेच येतात, चॉईस फिलिंगच्या जर केली असेल तर सर्वांची नावं ही सिलेक्शन लिस्टमध्ये येतातच. आता राऊंड वन चॉईस फिलिंग केली, सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलं आणि आपल्या नावासमोर एखादं कॉलेज आलं. पहिला राऊंड हा फ्री एक्झिट असतो, सर्वांना माहिती आहे. कॉलेज जर नाही जॉईन केलं तरी सुद्धा चालतं. पण आता आपला विचार असा आहे की आपण मिळालेलं कॉलेज जे आहे तर ते जॉईन करू आणि नंतर मग पुढचे राऊंड करत राहू. यासाठी आपल्याला नेमकं काय करावं लागेल? बघा, जे पण आपल्याला कॉलेज मिळालेलं आहे या राऊंडमध्ये, सपोज एखादं कॉलेज आपल्याला मिळालं की जे एक्स कॉलेज आहे असं आपण या ठिकाणी पकडूया. आता या कॉलेजच्या नावानं तुम्हाला काही प्रक्रिया ज्या कंप्लीट कराव्या लागतात तर त्या कोणकोणत्या बघा. जे पण कॉलेज मिळालेलं आहे, एक्झाम्पल घेतलं मी, फॉर एक्झाम्पल एक्स कॉलेज आपल्याला मिळालं, कोणतंही मिळो, परभणीचा असो, लातूरचा असो, कोणतंही एखादं कॉलेज मिळालं, या कॉलेजला कॉल करायचा आणि डी डी किती रकमेचा आणायचा डी डी म्हणजे नेमकं काय, तर डिमांड ड्राफ्ट. कॉलेजच्या नावानं बँकमध्ये पैसे देऊन कॉलेजच्या नावानं एक डिमांड ड्राफ्ट बँकवाले देतात. तर हा डी डी आपल्याला कॉलेजच्या नावानं काढावा लागतो. विद्यार्थ्याच्या खात्यातून किंवा पॅरेंट्सच्या खात्यातून सुद्धा हा डी डी काढायला चालत असतो. डी डी काढायचा कॉलेजच्या नावानं, बेटरमेंट कशी करायची ते सांगतोय. कॉलेजच्या नावानं डी डी काढायचा, त्यानंतर परत आपण कॉलेजला कॉल करून कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात तर याची सुद्धा अगोदर चौकशी करून घ्यायची. डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार सोबत. आता हे सर्व डॉक्युमेंट्स, याच्या झेरॉक्सच्या बंच आणि काढलेला डी डी, तर हे सर्व घेऊन तुम्हाला कॉलेजला जायचं आहे. आता कॉलेजला गेल्याच्या नंतर कॉलेजवाले काय करतील, तर तुम्हाला कॉलेजवाले त्या ठिकाणी जॉईन करून घेतील. म्हणजे हे सगळं जे वरचं आहे डी डी आणि डॉक्युमेंट्स, तर हे सर्व कॉलेजवाले घेतील आणि तुम्हाला जॉईन करतील. आता तुमचं जेव्हा त्या कॉलेजमध्ये जॉईनिंग होईल तर तेव्हा तुम्ही सी ई टी सेलला रजिस्ट्रेशन करत असताना जो मोबाईल नंबर यूज केलेला आहे तर त्या मोबाईल नंबरवर एक मेसेज करेल सी ई टी सेल की तुमचं जे स्टेटस आहे तर ते जॉईन आहे, म्हणजे थोडक्यात तुम्ही कॉलेजला जॉईन झालेले आहात. पण आता लक्षात घ्या, कॉलेजमध्ये जॉईन होत असताना तुम्हाला महत्त्वाच्या काही प्रक्रिया कराव्या लागतात की ज्या बेटरमेंटमध्ये पुढं कामात येतात. कॉलेज जॉईन करत असताना कॉलेजवाल्यांना सांगायचं की आम्हाला बेटरमेंटमध्ये जायचं आहे. थोडक्यात एक रिटेन्शन फॉर्म असतो तर तो भरून द्यायचा नाही. मी परत एकदा सांगतोय, एक रिटेन्शन फॉर्म असतो तर तो तुम्हाला कॉलेजमध्ये भरून द्यायचा नाही. जर तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरून दिला तर हे जे तुमचं जॉईनिंग स्टेटस आहे तर ही ॲडमिशनच कंप्लीट होऊन जाते, पुढचा राऊंड तुम्हाला करता येणार नाही. तुम्ही समजा स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिलेला नाही तर तुमचं फक्त जॉईनिंग स्टेटस असेल. थोडक्यात तुम्ही फक्त कॉलेज जॉईन केलं, सीट हाताशी ठेवली. आता हे झालं कॉलेजचं जॉईनिंग. आता नंतर तुम्हाला नेमकं काय करायचं बघा. आता समजा पहिला राऊंड संपला, सगळी प्रक्रिया संपली आणि दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल आलं, राऊंड टूचं. ओके, आता राऊंड टू मध्ये नेमकं तुम्हाला काय करावं लागतं तर लक्षात घ्या, राऊंड टू राऊंड टू मध्ये पुन्हा तुम्हाला फ्रेश चॉईस फिलिंग कराव्या लागतील. आता फ्रेश चॉईस फिलिंग का, कारण आपण तर अगोदरच्या पहिल्या राऊंडच्या केलेल्या आहे, मग परत करायच्या का? हो, प्रत्येक राऊंडला नव्यानं चॉईस फिलिंग कराव्या लागतात. अगोदरच्या ज्या तुम्ही चॉईस फिलिंग केलेल्या असतात तर त्या पूर्णपणे डिलीट झालेल्या असतात, तर त्यामुळं तुम्हाला सेकंड राऊंडला पुन्हा चॉईस फिलिंग करायच्या. तुम्ही कॉलेज जॉईन जरी केलेलं असेल तरी सुद्धा तुम्हाला चॉईस फिलिंग करता येत असतात. आता एक महत्त्वाचा प्रश्न की सर आम्हाला जे कॉलेज मिळालेलं आहे फॉर एक्झाम्पल एक्स, मग हे सेकंड राऊंडच्या चॉईस फिलिंगमध्ये टाकायचं का? टाकायचं काम नसतं, पण बरेच विद्यार्थी काय करतात की सगळ्यात शेवटी मिळालेलं कॉलेज टाकून देतात. तुम्ही ते टाकू शकता पण टाकायचं काम नसतं, कारण ते तुमच्या हाताशीच आहे, परत त्याला टाकायचं काम नाही. आता बघा, चॉईस फिलिंग संपली सद-, समजा आणि तुम्हाला जे पण कॉलेजेस पाहिजेत, जे जॉईन केलेलं कॉलेज आहे तर त्याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला बेटरमेंट पाहिजे, दुसरे कॉलेज करायचे आहेत, मग ते कॉलेज तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये ठेवा सेकंड राऊंडमध्ये. होईल काय की जेव्हा सिलेक्शन लिस्ट येईल, आता जर समजा सिलेक्शन लिस्ट आली तर दोन प्रकारच्या कंडिशन बनतात मित्रांनो. दोन कंडिशन नेमक्या कोणत्या? एक तर तुमचं हे जे एक्स नावाचं कॉलेज आहे तर हेच कायम राहील. ओके, सिलेक्शन लिस्टमध्ये जे अगोदर तुम्हाला कॉलेज मिळालेलं होतं अगोदरचं तर तेच कायम राहील सेकंड राऊंडमध्ये, तर ही फर्स्ट कंडिशन बनू शकते. आता सेकंड कंडिशन नेमकी कशी बनेल, तर समजा तुमचं हे कॉलेज न मिळताना तुम्हाला ज्या नवीन सिलेक्शन लिस्ट आहे सेकंड राऊंडची तर त्यामध्ये दुसरंच एखादं कॉलेज दिसलं आपल्या नावाच्या समोर. मग आता समजा आपण इथं ते जे कॉलेज आहे तर या कॉलेजला नवीन मिळालेल्या कॉलेजला कॉलेज वाय म्हणूया. ठीक आहे, जसं की समजा अगोदर तुम्हाला परभणी मिळालेलं होतं हे कॉलेज, पण आता तुम्हाला पुण्याचं कॉलेज मिळालं असं आपण गृहीत पकडूया. आता नेमकं तुम्हाला काय करायचं बघा, जर तुम्हाला नवीन कॉलेज मिळालं सेकंड राऊंडमध्ये तर काय करावं लागतं, अगोदरच्या कॉलेजला जावं लागतं, तुमचा डी डी परत घ्यावा लागतो, तुमचे डॉक्युमेंट्स परत घ्यावे लागतात, हे ते देतात, कारण ही सीट ऑटोमॅटिकली कॅन्सल झालेली असते आणि तुम्हाला याच कॉलेजला जॉईन करणं कंपल्सरी असतं. जर तुम्हाला वाय कॉलेज नाही आवडलं तर असं नाही करतायत की मग सर एक्सलाच आम्ही जॉईन राहतो, असं नाही, तुम्हाला हे नवीन मिळालेलं कॉलेज घ्यावंच लागेल. तर त्यामुळं बेटरमेंट करत असताना, चॉईस फिलिंग करत असताना खूप काळजीपूर्वक करावी लागते. जे कॉलेज आपल्याला पाहिजे तर तेच कॉलेज लिस्टमध्ये ठेवावं लागतं. आता समजा तुम्ही या कॉलेजमध्ये गेलात इकडचे सगळे डी डी आणि डॉक्युमेंट्स घेऊन, तर ही जी प्रक्रिया मी सांगितली, डी डी काढणे या कॉलेजचा नवीन बँकमध्ये जाऊन ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी जाऊन सबमिट करणे आणि जॉईन होणे, तर हा झाला सेकंड राऊंड. आता जर समजा तुमचं कॉलेज बदललंच नाही तर तुम्हाला काहीच करायचं काम नाही. तुमच्या नावासमोर नो चेंज जर आलं सेकंड राऊंडमध्ये, अगोदर एक्स कॉलेज जॉईन केलेलं आहे आणि तेच परत आलं तुमच्या नावासमोर, तर कॉलेजला कॉलही करायचं काम नाही. आता समजा हा सेकंड राऊंड झाला, तुमचं कॉलेज एक तर बदलेल नाही तर नाही बदलणार. जे कॉलेज बदललं तर त्याला बेटरमेंट म्हणतात, तुम्ही अपग्रेड केलं कॉलेज. ठीक आहे, आता बघा काय होणार आहे. समजा आता तिसरा राऊंड लागला, ओके, राऊंड तिसरा. आता राऊंड तिसऱ्यामध्ये नेमकं काय होणार लक्षात घ्या. राऊंड तिसऱ्यामध्ये पुन्हा तुम्ही चॉईस फिलिंग केली, ओके, राऊंड राऊंड तिसऱ्यासाठी. आता तिसऱ्या राऊंडसाठी चॉईस फिलिंग केल्याच्या नंतर सिलेक्शन लिस्ट आली. आता या सिलेक्शन लिस्टमध्ये परत दोन प्रकारच्या पॉसिबिलिटीज बनू शकतात. जे तुमचं पहिल्या राऊंडचं कॉलेज आहे ते जर दुसऱ्या राऊंडमध्ये बदललं नाही तर इकडं सुद्धा जर बदललं नाही समजा ते कॉलेज, ओके, हे कॉलेज जर का बदललं नाही तर तुम्हाला काहीच करायचं काम नाही. तिसऱ्या राऊंड नंतर तुमचं हे कॉलेज फायनल होऊन जाणार, तुम्हाला चौथ्या राऊंडमध्ये जाता येणार नाही.
कंडिशन पहिली, पहिल्या राऊंडमध्ये जे कॉलेज मिळालं होतं बेटरमेंटमध्ये ते दुसऱ्या राऊंडमध्ये बदललं नाही, बेटरमेंटमध्ये ते तिसऱ्या राऊंडला सुद्धा बदललेलं नाही. तर त्यामुळं तीन राऊंड संपून कॉलेज बदललं नाही. आता ते कॉलेज तुमचं फायनल झालं, तुम्हाला तो कोर्स त्या कॉलेजमध्ये कंप्लीट करायचा आहे. ओके, आता बघा, कॉलेज एक्स मिळालं होतं पहिल्या राऊंडमध्ये, जॉईन केलं डी डी आणि डॉक्युमेंट्स देऊन. कॉलेज वाय मिळालं दुसऱ्या राऊंडमध्ये, हे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि डी डी वापस आणला आणि ते इकडे दिले या वाय कॉलेजमध्ये. आता समजा इकडं तुम्हाला परत कॉलेज नवीन मिळालं की या ठिकाणी मी मांडतोय, सपोज हे जे कॉलेज आहे तर हे कॉलेज झेड तुम्हाला मिळालं. ओके, आता नेमकं तुम्ही काय करणार आहे, तर तुमचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि डी डी आहे तर ते या कॉलेजमध्ये आहे. ओके, हे जे डी डी आणि डॉक्युमेंट्स आहेत ते इकडं आहे. तर तुम्हाला आता परत इकडं, आता सपोज हे परभणीचं कॉलेज होतं, हे पुण्याचं कॉलेज आहे आणि आता तुम्हाला लागलं सोलापूरचं कॉलेज. आता काय करायचं, या कॉलेजमध्ये तुम्ही जायचं, वाय कॉलेजमध्ये तुमचा डी डी आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स परत आणायचे, बँकमध्ये जायचं आणि या नवीन कॉलेजच्या नावाचा डी डी काढायचा. ओके, जे नवीन कॉलेज मिळालं तर त्याच्या नावाचा डी डी काढायचा, तिथं जायचं आणि या कॉलेजमध्ये तुम्ही सगळं प्रक्रिया कंप्लीट करून घ्यायची. तीन राऊंडपर्यंत बेटरमेंट करता येत असते. चौथ्या राऊंडमध्ये तुम्हाला बेटरमेंटमध्ये जाता येणार नाही. ठीक आहे, थोडक्यात जर तुम्हाला सेकंड राऊंडला जरी कॉलेज मिळालं फ्रेश तरी तुम्ही एक राऊंड बेटरमेंट करू शकता. तीन राऊंडपर्यंत सर्वांना चान्स असतो, पण चौथ्या राऊंडमध्ये फक्त असे मुलं जातील की जे फर्स्ट राऊंड, सेकंड राऊंड आणि थर्ड राऊंडमध्ये कुठंही जॉईन नाहीत. थोडक्यात चौथ्या राऊंडमध्ये फक्त फ्रेश विद्यार्थी असतात की ज्यांचं जॉईनिंग स्टेटस जे आहे तर ते कोणत्याही कॉलेजला नसतं. तर त्यामुळं त्या चौथ्या राऊंडचा कट ऑफ थोडा कमी येतो, कारण त्यामध्ये असे विद्यार्थी असतात की जे कोणत्याही कॉलेजला त्यांनी ॲडमिशन केलेली नसते. तर ही झाली बेटरमेंटची प्रक्रिया. या व्यतिरिक्त अजून काही तुमची माहिती असेल नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, एक सविस्तर व्हिडिओ बनवला जाईल. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.